महायुती सरकारनं मराठी भाषा संवर्धनावर भर देण्याचा निर्णय घेतलाय. राज्याच्या सांस्कृतिक धोरणात त्रिभाषा सूत्र लागू करण्याचं शासनाकडून ठरवण्यात आलंय. यासाठी पंचवीस वर्षाचा आराखडा तयार करण्याचं काम शासनाच्या वतीने सुरू झालंय. महाराष्ट्रात मराठी राज्यभाषेचा वापर सक्तीचा केलाय. राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार मराठी, हिंदी, इंग्रजी असे त्रिभाषा सूत्र महाराष्ट्रात आता लागू होणार आहे. यासाठी शासनाने विविध प्रकारच्या समित्या नेमल्या आहेत. त्यांच्या अहवालानंतर आढावा घेऊन शासन पुढील कार्यवाही करणार आहे. देशातील विद्यापीठात मराठी शिक्षण विभाग सुरू करण्याचा विचारही सुरू आहे. अमराठी भाषिकांना मराठीसाठी प्रोत्साहन मिळण्यासाठी हा महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला असून आता आकाशवाणी, दूरदर्शनमध्येही मराठी अधिकारी नेमण्यात येणार आहेत.